रणरागिणी न्यूजसाठी तानाजी लामखेडे, मामा रवंदेकर, अहिल्यानगर, उपसंपादक. स्वामी सेवा भक्ती मार्गातील ठेवा, विवेकभैय्या कोल्हे. सविस्तर वृत्तांत. कोपरगाव. दिंडोरी प्रणीत परमपूज्य मोरेदादा गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांनी लहानांपासून मोठ्यांपर्यंत स्वामी सेवेची शिकवण दिली. स्वामी सेवा भक्तिमार्गातील ठेवा आहे, असे प्रतिपादन सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष विवेकभैय्या कोल्हे यांनी केले. संजीवनी उद्योग समूहाच्या संकटकाळात स्वामी सेवेने मोठा आधार दिला. कार्यस्थळावरील प्रत्येक आध्यात्मिक कार्यासाठी प्रशस्त हॉल लवकरच बांधला जाईल, असेही ते म्हणाले. संजीवनी कार्यस्थळावर दत्त जयंतीनिमित्त गुरुचरित्र पारायण सोहळ्याची सांगता शुक्रवारी श्री विवेकभैय्या कोल्हे यांच्या हस्ते करण्यात आली. त्याप्रसंगी ते बोलत होते. अध्यक्षस्थानी कार्यकारी संचालक श्री सुहासदादा यादव होते. प्रारंभी चंद्रकांत जाधव यांनी प्रास्ताविकात एकोणीस वर्षात प्रत्येकी दोन वेळेस अशी अडतीस गुरुचरित्र पारायणे, स्वामी सेवेत नवनाथ, मल्हारी सप्तशती, दुर्गा सप्तशती, भागवत, गायत्री मंत्र, रामरक्षा, मारुती स्तोत्रसह अन्य पारायणातील एकूण सेवेचे उल्लेख केला आहे. कुमारी ईश्वरी चव्हाण हिने दत्तजयंती निमित्त काढलेल्या सर्वांग सुंदर रांगोळीबद्दल तिचा व ती अन्य सहकाऱ्यांचा विवेकभैय्या कोल्हे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. श्री विवेकभैय्या कोल्हे पुढे म्हणाले की, माजी मंत्री स्वर्गीय शंकरराव कोल्हे यांनी दोन हजार सहा मध्ये या उपक्रमाची सुरुवात केली. संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे, माजी आमदार स्नेहलताताई कोल्हे यांच्या पाठबळातून ही सेवा अखंड सुरू असून त्यात महिलांचा सर्वाधिक सहभाग असतो, त्याबद्दल त्यांचे कौतुक केले. कार्यस्थळावर बजरंग बलीचे आराध्य दैवत आहे. त्या ठिकाणी विविध धार्मिक आध्यात्मिक पारायणे, स्वाध्याय, अखंड हरिनाम सप्ताह सुरू असतो. त्यासाठी लवकरच तेथे सुसज्ज हॉल उभारला जाईल, असे सांगून संजीवनी अभियांत्रिकी महाविद्यालयात शिकलेल्या व आमच्या संस्थेचे सल्लागार डॉक्टर शांतम शुक्ला प्रयागराज हे या आराध्य देवताची दर शनिवारी न चुकता सेवा करतात, याचा उल्लेख करत श्री साईबाबा संस्थानचे जनसंपर्क अधिकारी स्वर्गीय मोहन यादव यांना सेवेच्या आठवणीने उजाळा देत मनुष्याला दैनंदिन जीवनात अनेक संकटांना तोंड द्यावे लागते. अशावेळी सामुदायिक सेवा त्याची तीव्रता कमी करून यात यश देत असते. तेव्हा प्रत्येकाने या सामुदायिक सेवेत सहभाग नोंदवावा, असे आवाहन विवेकभैय्या कोल्हे यांनी शेवटी केले. या प्रसंगी संचालक श्री रमेश घोडेराव, व्यवस्थापकीय व्यवस्थापक प्रकाश डुंबरे, अश्विनी विभागाचे प्रमुख आर जे जंगले, मुख्य शेतकी अधिकारी एन डी चौधरी, संरक्षण अधिकारी रमेश डांगे, खाते प्रमुख, उपखाते प्रमुख, कर्मचारी, स्वामी सेवेकरी मोठ्या संख्येने हजर होते. शेवटी चंद्रकांत जाधव यांनी आभार मानले. उपस्थित भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. शौर्यरणरागिणी न्यूजसाठी तानाजी लामखेडे, मामा रवंदेकर, अहिल्यानगर, उपसंपादक.